माननीय मुख्यमंत्री पाच तारखेला येत आहेत त्याच्याबद्दलचं कन्फर्मेशन आत्ता साहेबांनी मला दिलं आहे मच्छिंद्रनाथ देवस्थान आणि जवळपास सुधारित प्रशस्ती मान्यतेसह दोन हजार आठशे कोटी रुपयाचा एक प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये कुंटेफळ आणि शिंपोरा त्याच्या कार्यक्रमासंदर्भात साहेब येणार आहेत त्याचं कन्फर्मेशन आम्ही आज घेतलं आणि त्याचबरोबर बाकीच्या काही गोष्टी मी या ठिकाणी साहेबांशी चर्चा केल्यात आणि निश्चितपणे त्याचे पत्रही दिले त्याच्यामधलं एक पहिलं आहे परळी तालुक्यातील बर्दापूर परळी परळी संभाजीनगर आणि शिरसाळा तुम्ही बोलत असले थांब का शिरसाळा पोलीस स्टेशन या पोलिस स्टेशनमध्ये दहा ते सतरा वर्षापासून सतत त्याच ठिकाणी एका ठिकाणी राहणाऱ्या पोलिसांच्या बीड जिल्ह्याच्या बाहेर बदल्या कराव्यात एक दुसरं वाल्मिक कराड यांना फरार होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेले ते सगळे लोक त्याचे नंबर त्याचे पुरावे सह कागदपत्र आम्ही पोलिसांच्याकडे दिलेले ते सगळे सहा रुपयाच्यामध्ये झाले पाहिजेत त्याच्यानंतर परळी नगरपालिकेचं स्पेशल ऑडिट त्या ठिकाणी व्हावं मी काल ऑडिटा म्हणलं होतं परंतु स्पेशल ऑडिट व्हावं कारण एका एका व्यक्तीच्या नावावर शेह शेह शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपये उचललं अरे कोण बोलतोय शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपयाची बिलं विष्णू चाटेसारखा जो आरोपी आहे याच्या त्याच्या नावावरती उचलली गेलेली आहे एकाच रस्त्यावरती पाच पाच वेळा पैसे उचललेले आणि मला असं वाटतं की आपल्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही परळी शहर एकदा खाली असा कॅमेरा लावून फिरून यावं बरं का तर परळी शहरामध्ये कोणता रस्ता योग्य आहे याचं सर्टिफिकेट मीडियानं द्यावं बर का आणि तुम्ही जर दिलं सर्टिफिकेट ए बी सी डी कोणती कॅटेगरी द्यायची ती द्या आणि वाटल्यास त्याला आष्टी म्हणून माझं शहर आहे ते एकामेकाची डिस्टिंग्विश बिटवीन दोन करावं अशा प्रकारची विनंती आहे करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तोल ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ठेवला आहे आणि तो साडीतला व्यक्तिकोन हे जे कटकारस्थान केलेलं आहे परळी येथे तुम्ही मीडियाने दाखवलेलं आहे त्याच्यात पोलीस अधिकारी आहेत ते, ते साडीतल्या माणसानी बंदूक ठेवल्याच्या नंतर ते असे खाली हातपाने मागून ते ड्रॉप करतायत ज्यांच्या चेहऱ्याला ज्यांचे तोंड यांनी बांधलेले आहेत काय नाही मास्क नाही रुमाल आडवे लावले स्कार्फ तर हे वाले लोक पोलीस अधिकारी आहेत आणि ते आजही बीड पोलीस दलामध्ये आहेत हे जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी यांचं सस्पेन्शन व्हावं आणि त्यानंतर जर दोषी सापडले तर हे रेम्यू फ्रॉम सर्व्हिस व्हावे किंवा यांनी बाहेर जाऊन किमान नवीन टोळ्या तरी तयार कराव्यात कारण यातला एक मी सांगितलंय पंधरा वर्ष भास्कर केंद्रे नावाचा एक पोलीस पंधरा वर्षापासून तिथंचे याचे स्वतःचे पंधरा जेसीबी आहेत शंभर राखेचे टिप्पर आहेत आणि तिथला जो मटक्यावाला आहे त्याची ह्याच्या बरोबर अर्धी पार्टनरशिप आणि हे मी बोलतोय हे फक्त तुम्ही ऐकू नका मीडियाला माझी विनंती हे खरं आहे का नाही तिथं जाऊन चेक करा परळीत जाऊन चेक करा या परळीमध्ये काय काय चाललेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि सुप्रीम कोर्टाचे फक्त राख्याचा विषय पुढं परळी थर्मलला गेल्या वीस वर्षापासून काही अधिकारी वीस वर्षापासून काही अधिकारी आणि कर्मचारी एकाच पोस्ट वरती आहेत वीस वर्षापासून एका वीस वर्षापासून कुठेही मला वाटतं तीन वर्षाच्या पुढं बदली अधिनियम तीन वर्षाचा आहे चौथं वर्ष राहू शकतात आणि पाचवं वर्ष राहायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते म्हणून परळी थर्मल मधल्या अधिकाऱ्यांना कोणत्या कोणत्या मुख्यमंत्र्यांनी वीस वीस वर्षापर्यंत राहण्याची परवानगी दिली हे अशा प्रकारचं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे आणि त्याचं जे स्वतंत्र डिपार्टमेंट आहे त्यांनाही मी पत्र देतोय ते काय एम एस सी टी सी एल काय म्हणतात त्याला बरं का एक मिनिट माझं होऊ द्या मग त्याच्यानंतर परळी थर्मल मधला अवैध राखेचे जे साठे आहेत अवैध राखेचे अवैध राखेचे जे साठे आहेत आहे। ते साठे जप्त जप्त करण्यात यावेत आहेत त्यांची सगळ्यांची यादी माझ्याकडे आहे ती यादी मी पोलीस कडे देणार आहे आणि थर्मलच्या अधिकाऱ्यांकडे देणार आहे त्याच्यामध्ये कोण कोण लोक आहेत लोकांचे हे डेपो आहे दुसरं अवैध वाहतूक आजही परळी थर्मलच्या राखेचे चालू आहे दिवसा घाबरून बंद आहे परंतु रात्रीची मात्र ही राख उचलली आणि ही राख आता बाहेरच्या राज्यातली बंद झाली बाहेरच्या जिल्ह्यातली बंद झाली परंतु आमच्या अंतर्गत मात्र चालू आहे आणि बेमालूमपणे चालू आहे त्याच्यामुळं यांच्यावरती कारवाई व्हावी भगीरथ बियानी नावाचे एक व्यापारी आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांची अचानकपणे स्वतः गोळी झाडून आत्महत्या केली त्या आत्महत्याची स्वतः चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे महादेव गीते महादेव मुंडे का गितते महादेव गीते हो मग ते मागचं प्रकरण आहे ज्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट करताना वाल्मिक अण्णा तर यांनी दुसराच वाल्मिकी दाखवला वाल्मिक म्हणजे जिल्ह्यात एकच अन्न आहे डेंजर अन्न कोण एकच हुकुम मेरे आका एकच आका होता ना दुसरा आकाचा आका आहे पण आका, आका मात्र एकच होता जो आता काही क्लिप सुद्धा बाहेर येतो त्याच व्हायरल सोशल मीडियावर वारक्रस्त पोस्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांना सोडून घ्यावं अशा प्रकारे पोलिसांना फोन केलेला अण्णाचा एक व्हिडिओ येतोय त्यामध्ये म्हणतोय की बाप तुमचा बसला इकडे तुम्हाला सोड रीडचा बाप मीच त्यांना बघा मी या क्लिपच्या संदर्भामध्ये माझं असं मत आहे की तुम्हाला या क्लिपचा सिरियसनेस माहीत नाही पण मला माहिती ही क्लिप पुढची दहा पंधरा दिवस चालणार आहे माझी विनंती एकच आहे की कोण त्या महिला अधिकारी आहेत ज्यांना आकानी फोन केलेला आहे कोण तो आरोपी आहे पोरगा म्हणल्यानं आणि किरकोळ केस आहे असं कोण म्हणालय मी नाही त्या क्लिप मध्ये आले तर आकांनी हा फोन कोणत्या महिला अधिकाऱ्याला केलेला आहे हे प्रकरण काय आहे आणि हे काय झालेलं आहे हे जरा मीडियानीच बाहेर आणाव आणि त्याच्यावरती मी नंतर उत्तर देईन अधिक माहिती काय आहे माझ्याकडे भरपूर माहिती आहे या क्लिपच्या संदर्भात परंतु मी याच उत्तर आज देणार नाही तुम्ही माझी अपेक्षा असिये माझी अपेक्षा असिये ही मुंबईची मीडिया आहे मंत्रालयाची मीडिया आहे म्हणजे संपूर्ण राज्याची मीडिया आहे तुमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी आहेत तुमच्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींना पाठवा ते सत्याऐंशी का सत्यात्तर सत्यात्तर नंबरचे ते महिला अधिकारी कोण त्यांनी स्पीकर ऑन कसा काय केलाय कुणाच्या समोर कोणाला बोललय किरकोळ प्रकरण आहे सोडून दे हे प्रकरण काय आहे काय नाही आहे हे सर्व मीडियाने उद्याच्याला परवा सुद्धा मीडियाचा शोध मला वाटत खूप स्ट्रॉंग असतो मीडियाने जाऊन चौकशी करावी आणि त्याच्यानंतर मी उत्तर दे आ, आ, अदरे, अदरे, मी एकच बोलतो की हे पंधरा दिवस चालणार आहे ही क्लिप फक्त एवढी लक्षात ठेवा तुम्ही डिलीट करू नका कृष्णा आंधळे आहे मी पोलिसांची माहिती घेतली कृष्णाच्या बाबतीत कृष्णा आंधळे तर हे अतिशय गरीब घरातला हा मुलगा आहे पाच का सात पत्र्याचं घर आहे आणि संभाजीनगरला हा शिकायला होता पोलीस दलामध्ये जाण्याची तयारी करण्यासाठी परंतु यापूर्वी त्याच्या हातून काही गुन्हे घडलेले आहेत गुन्हेगार आहे आणि तो त्याला आई बदल प्रेम नाही म्हणजे पोलिसांनी सांगितलं बरं आई वडिलाबद्दल प्रेम नाही कुटुंबाबद्दल कुठली आशा नाही आणि ते असाच यापूर्वी काही प्रकरणामध्ये बराच कालावधी गायब राहिलेला आहे तो गायब राहावा असं मला काय वाटत नाही माननीय मुख्यमंत्र्यावरती आणि एसआयटी वरती आमचा विश्वास आहे तो राहिलेला बाळ सुद्धा लवकरात लवकर ताब्यात येईल त्यांचं हे बघा ते दुसऱ्यांदा निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे त्याला मी डिनाय करणार नाही तो त्यांचं त्यांनी प्रश्न मांडलेला आहे त्याच्यावरती ते, ते बोलतील अशा प्रश्नाच्या बाबतीत मला वाटतं एकदम काही बोलणं उचित होणार नाही मी त्यांचं स्टेटमेंट पाहिल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती कारण त्यामुळं पुरण नगरच्या नवीन एस पी आहेत कारण मी आधार पासून म्हणतोय ही पाळी आमच्या बीड जिल्ह्यावर का आली बिंदू नामावलीची वास्तू शांती वाटोळ बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे मी शंभर वेळा सांगतोय ना आपण मला वाटतं शोध मोहीम मीडियावाल्याने करावी बिंदू नामावलीचं वाटोळं का झालंय ते आणि का झालंय कुणामुळे झालंय याचही जरा थोडस बघा आज एसपी वरती ही पाळी आली उद्या कलेक्टर वरती येईल जिल्हा परिषदेच्या सीओ वरती येईल इरिगेशनच्या बाबतीमध्ये येईल सगळ्याच अधिकाऱ्यांच्या वरती ही पाळी येणार आहे गौरव नावाच्या झाल्याची बातमी आलेली आहे काय नेमकं गौरव सौरभ मला वाटतं भोंडवे नावाचे केस आहे त्या केस मध्ये काही तथ्य आहे हे कुटुंबाच्या बाजूने मी स्वत स्वतः गेलो होतो मीडियाचा इंटरेस्ट नाही दिसत त्या तुम्हीच बडबड करताय कोण बडबड करताय हे बघा सौरभ भोंडवे नावाचा मला वाटत तो मुलगा आहे त्याचे वडील माझ्याकडे आले केदार नावाचा एक तिथला पी आय एपीआय हा आकाचा माणूस होता पाठोदा तालुक्यामध्ये त्यांनी त्यांची केस दाखल करून घेतलेले नाही माझ्याकडे आता परत आल ते मी स्वतः एसपीकडे त्यांना पाठवलं होतं आणि आता त्याची केस त्या ठिकाणी घ्यायला लावलेली आहे अण्णा अंजन जमानिया यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा यासाठी पुरावे जे आहेत अजितदादाना दिले आहेत त्यांनी धनंजय मुंडे आज म्हटलं की अजितदादाना पुरावे घेऊ नये अजितदादा आणि मुख्यमंत्री निर्णय घेतील असं त्यांनी म्हटलं अजितदादा निर्णय घेतील आणि अजितदादांनीच निर्णय घ्यावा मला वाटतं या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचा काय संबंध आमच्या पक्षाचे ते नाही आहेत त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही त्यांच्या पक्षाचे आमदार म्हणतात प्रकाश सोळंके व इतर सर्व की यांचा राजीनामा घेतला पाहिजे पण तो, तो राजीनामा अजितदादा घेत नाहीत अजितदादांनी घ्यायचा का नाही हा अजितदादांचा प्रश्न आहे आमचं जरा लांबचं नातं आहे ना आम्ही भाजपवाले आहोत पुढं असं देखील म्हटलं जाते की वाल्मिकांना काही दिवसांमध्ये भाजपमध्ये येतील असं म्हटलं जात मग आम्ही संजय राऊत साहेब बोललेले आहेत मी त्याच्यावरती टिप्पणी करू इच्छित नाही किमान भाजपवरती एवढी वाईट वेळ आलेली नाही असं मला वाटतं केंद्रीय प्रल्हाद जोशी साहेब हो मला राज्यापुरतच माहिती आहे सहावा माजला त्याच्या खालचे पाच मजले याच्या पलीकडे मला माहितच नाही मी अडाणी माणूस आहे आणि तुम्ही मला केंद्राच दाखवताय मला वाटतं केंद्रापर्यंत नेऊ नका मी गरीब माणूस आहे आणि माझ एक मत आहे त्याच मला केंद्रीय काय म्हणले प्रल्हाद जोशी धनंजय मुंडे त्यांची भेट घेत त्या दरम्यान काही राजकीय भेटी होती अशी माहिती समोर येते ते त्यांच्या कोणाबरोबर भेटी होतील काय भेटी होतील ते तुमचा कॅमेरा सोडून द्या आम्हाला काय करायचं फक्त माझी एक विनंती आहे की आमच्या पंकजाताई यांनी या वर्षीच्या भगवान भक्तीगडाच्या जो दसऱ्याचा मेळावा झाला त्या दसरा मेळाव्या मध्ये एक वाक्य वापरलं होत कि ज्यांच्या शिवाय धनंजय मुंडेच पान हलत नाही असे वाल्मिक अण्णा हे बहुतेक तुमच्याकडे जर स्टोर असेल तर ते वाक्य सुद्धा काढून ठेवा कारण आजचा जो फोन त्या लेडीचा झालेला आहे तो अतिशय भयानक आहे आणि मग ते पान सुद्धा धनंजय मुंडे शिवाय हल्लय का नाही हे मला बघायचं म्हणून बैठक तुम्ही धनंजय करताय मी राजीनाम्याची मागणीच केली नाही ना मी नाही प्रकाश यांनी मागणी केली राष्ट्रवादी मोर्चा जे निघतात मोर्चेकरी मागणी करतात मी कुठं मागणी केली अजून मी अजून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही पुढं दुसरीकडे ठरलं होतं शासकीय रुग्णालय त्या शासकीय रुग्णालयाचा पूर्ण एक मजला खाली करण्यात आला होता स्पेशल ट्रीटमेंट दिली माझ्या कानावर आलं होतं नंतर मी आमच्या सी एस थोरात आहे ते परदेशामध्ये गेलेले त्यांना फोन केला असा असा काही प्रकार झालाय का तर त्यांच्या कानावर आलं कारण सब लोक लॉक होते लगेच त्यांनी जे आहे तिकडून परदेशातून सांगितलं आणि ते बाहेर काढलेलं कॉट लगेच हात घेतले मुंडेंवर केला गेला होता धनंजय मुंडे सांगितलं की जी निर्मिती कंपनी आहे महानिर्मिती प्रायव्हेट कंपनी आहे म्हणजे महानिर्मिती कंपनी जरी प्रायव्हेट असली प्रायव्हेटायझेशन पण केलेलं आहे शासनाने के आहे महावितरण महानिर्मिती महा, महा, महा आ, पारेशन हे कोणाचे अंग आहेत सरकारचे अंग आहेत सुप्रीम कोर्टाचा जो त्यांनी दाखला दिलेला आहे ठीक आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल परंतु बेमालूमपणे त्या राखेची कत्तल करावी राख कोट्यवधी हो रुपयाची हजारो नाही लाखो कोटी रुपयाचे राख उचलण्यात आलेली आहे त्याचा हिशोब जर काढला तर मला वाटतं त्याचे आकडे सुद्धा मोजता येणार नाहीत आणि भास्कर केंद्रे सारखा पोलीस शंभर शंभर टिप्पर ठेवतो मानल्यावर मग बाकीच्यांचे किती आहेत कुणाकोणाचे आहेत दाऊदपूरच्या किती आहेत कोणत्या मुंडेचे किती आहेत सगळे आकडे आहेत माझ्याकडं पण तुम्हाला माझी विनंती आहे ना मीडियाला जाऊन जरा बघा ना तुम्ही नीट नाटक बघा ना ते सुप्रीम कोर्टाचा गोंडस म्हणजे आदेशाचा गोंडस नाव मला वाटतं मुंडे साहेबांनी घेऊ नये अशी माझी विनंती ऑडिट मागणी केली ऑडिट मागणी केली बाहेर किती आकडे बाहेर दोन हजार बाराला यांच्या नगर परिषद ताब्यात आले दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत एक वर्ष का नऊ महिने सोडता बाकी सगळ्या कालावधीत माननीय पालकमंत्री धनंजय मुंडे आहेत आणि त्यांनी भाड्याने दिलेले आका हे स्वतःच सुपर पालकमंत्री सुपर पालकमंत्री म्हणलं तर चालेल ना आकाना हे सुपर कारण ते आता काय म्हणले जिल्ह्याचे भाप हे जिल्ह्याचे जे बाप होते त्या बापांनी अकरा तालुक्याला शंभर रुपये द्यायचे आणि अकरा तालुक्याला शंभर रुपये द्यायचे शंभर कोटी आणि तीनशे कोटी एकाच तालुक्याला घेऊन जायचे असा पद्धतीचा कारभार बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे त्याच्यामुळं हे सुपर आका सुपर पालकमंत्री आका बोका बाका या सगळ्यांनी किती नेमके पैसे खाल्लेले आहेत कसे खाल्लेले आहेत म्हणून परळीच्या नगरपालिकेचं स्पेशल ऑडिट व्हावं ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे मी केलेली आहे आणि आता एकनाथ शिंदे साहेबांकडे जाऊन करणार आहे मला नाही वाटत स्पेशल ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न करत होते हे लोक पण कोर्टाने त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलंय आता नाही स्पेशल नाही अहो हे मागचे चार वर्ष पालकमंत्री हे स्वतः पालकमंत्री नव्हते शाडो पालकमंत्री म्हणा सुपर पालकमंत्री म्हणा किंवा सुपर आका माना हे सगळ्याच्या सगळं कोण होत अण्णा आका अण्णा हे जे आका आहे ह्या आकांनी काल सव्वीस आकडे सांगितले मी दोनशे सव्वीस म्हणले अहो बरस पोलीस दल बरसे हे यांच्या नियुक्तीवाले आणि मी आज जे पत्र दिलंय की हे जे पोलीस दल आहे हे सगळं बीड जिल्ह्यातलं काढावं आणि माननीय मुख्यमंत्री हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत या सर्वांना तिकडे घेऊन जावं अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी केलेली कुणाची ते अजय दादांना विचारा आम्ही कोण अरे पावनी तीन तालुक्याचा आमदार आहे किरकोळ मी हा पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा चौकशी लावावी म्हणून मी पत्र दिलेलं आहे मी आरोप केलेला आहे राज्यामध्ये जवळपास पाच हजार कोटी रुपयाचा पीक विम्याचा घोटाळा झालेला आहे आणि आज पत्र दिलाय मी सेक्रेटरी किंवा विभागीय आयुक्त एक आणि ते सांगतील तेवढे सदस्य घेऊन पीक विमा घोटाळ्याची चौकशी करा आणि अजितदादांच्या बद्दल मी काय बोलणार मी छोटा माणूस आहे ना दादा सात वेळा उपमुख्यमंत्री आहेत मी पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे मी गरीब माणूस आहे एवढ्या छोट्या माणसांनी त्यांच्यावर आणि अंजली ताईंवर बोलणं कसं शक्य मला सांगा अंजली दमानिया ह्या म्हणजे राज्याच्या प्रमुख हे आहेत मी पावणे तीन तालुक्याचा माणूस आहे त्यामुळे त्यांच्या दोघांच्या बद्दल मी कसं उत्तर देऊ